नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचा खूप महत्वाचा टॉपिक आहे सगळ्यांसाठी. शंभर टक्के गॅरंटी वॉइस समजणारच, हे नियम पाठच करा. म्हणजे तुम्हाला मी वॉइस नाही शिकवणार, पण त्याच्या आधी जे काय तुम्हाला पूर्व ज्ञान माहिती असणं गरजेची आहे ते जर तुम्हाला माहिती असेल तर वॉइसचं कुठलंही वाक्य तुम्हाला लगेच सोडवता येईल, ही गॅरंटी आहे. ओके, त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची किंवा कुठली माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, जर ते असेल तरच तुम्हाला वॉइस सोडवता येईल, नाही तर म्हणजे ऍक्टिव्हचं पॅसिव्ह वॉइस करता येईल, नाही तर अन्यथा करता येणार नाही. हे लिहून घ्या, पाठ करा आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शंभर टक्के तुम्ही शेअर करा, त्यांनाही कळू द्या. ओके, बघा, पहिला जो नियम आहे याच्यातला काय, आधी समजून घ्या. ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणजे काय? ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणजेच कर्तरी प्रयोग. व्हॉइसचा अर्थच काय असतो? प्रयोग. ओके, नंतर पॅसिव्ह व्हॉइसचा अर्थ काय आहे? कर्मणी. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. कर्तरी प्रयोग म्हणजेच काय, वाक्याची सुरुवात कशाने होते? कर्त्याने होते. कुठलाही कर्ता असेल, नाम असेल, सर्वनाम असेल किंवा हे सोडून दुसरं अजून काही असू शकतं. ओके, नंतर कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग म्हणलं तर काय की वाक्याची सुरुवात ही कशाने होते? कर्माने, म्हणजे कुठलाही कर्म असू शकतो. ओके, किंवा त्याला जसे की बघा आय, आता इथं आय तुम्ही पाहिलंय, आयने सुरुवात झाली म्हणजेच कर्ता. काय काय वेळेला काय होतं की आय हा कर्मणी प्रयोगमध्ये पण वापरला जातो, पण तिथं तो ऑब्जेक्ट म्हणून वापरला जातो, ना की सब्जेक्ट. ओके, हे क्लिअर करून घ्या. हे कन्सेप्ट तुमचे क्लिअर व्हायला पाहिजे, तरच तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करायला जमून जाईल. बघा, पहिला आहे काय, वाक्याचा कर्ता हा नेहमी प्रथम विभक्तीमध्ये असतो. मग त्यासाठी तुम्हाला प्रथम विभक्ती म्हणजेच काय, तुम्हाला केसेस माहिती असतील, जसं की बघा I, मी, माय आणि माय, हे असे तुमचे काही तीन विभक्ती आहेत. एक म्हणजे नॉमिनेटिव्ह, एक म्हणजे ॲक्युझेटिव्ह आणि तिसरं म्हणजे आहे पॉझेसिव्ह. प्रथमा, द्वितीया आणि तृतीया. म्हणजेच काय, याच्यात I, we, you, he, she, it, they आणि कोणाचं तरी नाव. म्हणजेच काय की पहिलं काय सांगितलंय की वाक्याचा कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीमध्ये असतो. आणि त्याच्यानंतर काय, कर्म, हे लक्षात घ्या, कर्ता विभक्तीमध्ये असतो प्रथमा. ओके, मी शॉर्टकटमध्ये लिहितोय पण तुम्ही पूर्ण लिहून घ्या. प्रथमा विभक्तीमध्ये असतो. दुसरं, कर्म नेहमी द्वितीय विभक्तीमध्ये असतं. आता द्वितीय काय आहे तुमचं? हे ॲक्युझेटिव्ह, मी असं करतो, द्वितीय विभक्ती, त्याच्यामध्ये काय असतं की तुमचा कर्म, कर्म काय नेहमी कुठं असतो? द्वितीय विभक्तीमध्ये. ओके, आता तिसरं काय बघा, नामाची प्रथमा. बघा ह्या दोन गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या पाहिजेत, प्रथमा काय आणि द्वितीया काय. बघा हा चार्ट तुम्हाला मी अं, बऱ्याच वेळा शिकवलेला आहे. तुम्हाला याच्या रिलेटेड एक व्हिडिओ, तुम्हाला दोन तीन व्हिडिओज माझ्या चॅनलवर भेटून जातील, पाहून घ्या. प्रोनाऊनची माझी प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पर्सनल प्रोनाऊन म्हणून त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये ह्या चार्टचं तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती भेटून जाईल, पाहून घ्या. प्रथमा काय, द्वितीया काय, तृतीया काय हे लक्षात घ्या. ओके, नामाची प्रथमा आणि द्वितीय विभक्तीची रूपे सारखीच असतात. काय? नामाची प्रथमा आणि द्वितीय विभक्तीची रूपे सारखीच असतात. काय हे लक्षात घ्या, नामाची रूपे आणि द्वितीया हे काय सारखीच असतात. ओके, त्याच्यानंतर पहा, परंतु पुरुषवाचक सर्वनामांची रूपे वेगळी असतात. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम म्हणून सर्वनाम म्हणून वापरतात. रूपांची माहिती असणं आवश्यक आहे. जसे की बघा, ही जी रूपं आहेत, आता ह्याच्यामध्ये पुरुषवाचक सर्वनाम, नंतर म्हणजे प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी ही रूपे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहेत. आता त्याच्यामध्ये बघा, स्त्रीलिंग आहे, पुल्लिंग आहे, नपुसकलिंग आहे, मग ह्यांचा वापर काय होतो, काय ह्यांचा वापर कसा होतो, किंवा ह्या रूपांची तुम्हाला माहिती असणं गरजेचे. आता हे जे दोन आहेत हे काय आहे तुमचे फर्स्ट पर्सन, ओके, आणि हा जो आहे तुमचा सेकंड पर्सन, आणि हे जे तीन आहेत हे काय तुमचे थर्ड पर्सन, म्हणजे प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी आणि तृतीय पुरुषी. म्हणजे पुरुषवाचक सर्वनामांची रूपे वेगळी असतात. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. म्हणजे आता एखादं नाम आहे, जसं की बघा अ बुक, आता हे ह्याच्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता, इट किंवा दिस वाक्यामध्ये, आलं लक्षात, म्हणजे त्याच्या रिलेटेड. मग तेव्हा तिथं काय होणार हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे किंवा आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे, थांबा इथं मी लिहितो मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. चार नंबरचं काय, रूपांची माहिती. काय, रूपांची माहिती असणे गरजेचं आहे. ओके, पाच नंबरचं पहा, कोणत्याही वाक्याचा काळ व प्रकार ओळखता आला पाहिजे. येस, हे खूप महत्वाचं आहे, हे लिहून घ्या. मी आता थोडंसं इरेज करतो. पाच नंबरचं टायटल वर लिहितो मी. हे झालं, तुमच्या लक्षात आलं. हा चार्ट पाठ करा म्हणजे तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. व्हॉइस खूप सोपं आहे, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करणं खूप सोपं आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला या गोष्टींची तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. बघा, याच्यानंतरचा जो रूल आहे किंवा नियम आहे पाहूया. कोणत्याही काळात समा कोणत्याही वाक्याचा कोणत्याही वाक्याचा काळ व त्याचा प्रकार तुम्हाला काय ओळखता आला पाहिजे. काय जर वाक्य तुमचं पॉझिटिव्ह आहे, सपोज आता I write a letter म्हणजे मी पत्र लिहितो. आता हे वाक्य आहे तुमचं असर्टिव्ह सेंटेन्स मधलं, म्हणजे वाक्याचा प्रकार कुठला आहे, विधानार्थी, आणि तुम्ही त्याचं ट्रान्सफॉर्मेशन काय करताय निगेटिव्ह मध्ये, हे चुकीचं होऊन जाईल. म्हणून त्यासाठी तुम्हाला त्याचा प्रकार आधी ओळखणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर का, मग हे कुठल्या काळातलं आहे, सिंपल प्रेझेंट tense. हे सिंपल प्रेझेंट tense ऍक्टिव्ह आहे, मग त्याच काळामध्ये तुम्हाला काय करायचंय, त्याचं पॅसिव्हाइज करायचं. लक्षात ठेवा, सिंपल प्रेझेंट tense आहे आणि तुम्ही त्याला करताय कंटिन्युअस प्रेझेंट tense मध्ये, हे चुकून चुकणार तुमचं वाक्य. मग त्यासाठी तुम्हाला काय ऍक्टिव्ह मध्ये आहे सिंपल प्रेझेंट tense, त्याच काळामध्ये तुम्हाला काय करायचं, त्याचं पॅसिव्हाइज करायचं, म्हणजे a letter is written by me. Okay, clear. त्यासाठी तुम्हाला काळ व त्याचे वाक्यांचे प्रकार तुमच्या लक्षात आले पाहिजे. नंतरचा आहे, त्यामुळं काळांचे प्रकार आणि वाक्यांचे प्रकार ह्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेले, प्लेलिस्ट आहे टाइप्स ऑफ सेंटेन्सेस म्हणून, वाक्यांचे प्रकार म्हणून पहा, खूप डिटेल्समध्ये माहिती दिली. आणि काळांमध्ये तर मी असं केलं की प्रत्येक लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट घेतलेला आहे, ऍक्टिव्हचा आणि पॅसिव्हचा. मग त्याच्यामुळे तुम्हाला एका काळाचे कमीत कमी बारा तेरा लेक्चर्स माझ्या ह्या प्लेलिस्टमध्ये भेटून जातील, त्याचा अभ्यास करून घ्या. ओके, त्याच्यानंतर हे कोणत्याही काळात क्रियापदाचे रूप करता आले पाहिजे. याच्यानंतरचा नियम आहे हे पाच, हे सहा, म्हणजेच काय वर्ब.
आता वर्ब हा खूप महत्वाचा पार्ट आहे. कुठलाही ग्रॅमॅटिकल प्रोग्राम घ्या, त्याच्यामध्ये तुमचं वर्ब शिवाय तुमची कुठलीच वाक्यरचना बनत नाही. त्याच्यामुळं आता व्हॉइस मध्ये काय की तुम्हाला क्रियापदाची रूप माहिती असणं गरजेचं आहे. काय क्रियापद म्हणजे वर्बचं फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म ही तिन्ही रूप तुम्हाला पाठ असले पाहिजेत. शक्यतो व्हॉइस करताना तुम्हाला वर्बची थर्ड फॉर्म म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप तर हे शंभर टक्के तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर आहे ते सात नंबरचं, वाक्यात दोन कर्म असतील तर प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म ओळखता आलं पाहिजे. बघा एक वाक्य घेतो मग तुमच्या लक्षात येईल. आणि मराठी समजून घ्या. शाळेत आपल्याला चांगले धडे शिकवले जातात. आता हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की ह्याच्यामध्ये मुख्य कर्म कोणता आहे आणि अप्रत्यक्ष कर्म कोणता आहे. बघा ते कसं शोधणार, मग त्यासाठी तुम्हाला काय काय आणि कोणाला हा प्रश्न काय करायचा तुम्हाला वर्बला विचारायचा आहे. मग म्हणजे तुम्हाला मेन काय ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म भेटून जाईल. काय शिकवलं जातं, चांगले धडे, भेटलं उत्तर. किंवा कोणाला म्हणलं तर आपल्याला, म्हणजे तुम्ही हा तुमचा मेन म्हणजे we are taught good lessons in school, है की नाही, किंवा good lessons are taught us in school. आलं लक्षात? म्हणजेच हे दोन कर्म आहेत, आपल्याला आणि चांगले धडे. मग हे ओळखायचे कसे, काय आणि कोणाला. कोणाला प्रश्न विचारायचा, वर्बला, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म दोन्ही भेटून जाते. त्याच्यानंतर आहे इथं मी लिहितो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म. त्याच्यानंतर आहे आठवं टू बीची रूप. हे तर खूप महत्वाचं आहे, टू बीची रूपे. आता हे जे वाक्य तुम्ही बनवलं वी आर टॉट, पहा We are tall. आता वी नंतर तुम्ही आर घेणार का इज घेणार का एम घेणार, त्या त्या काळानुसार. प्रेझेंट असेल तर मग तुम्ही काय घेणार? आता प्रेझेंट आहे मग तुम्ही काय आर घेणार का वॉज घेणार? आर घेणार का वर? पास्ट असेल तर वर, प्रेझेंट असेल तर आर. मग ही टू बीची रूप म्हणजेच काय? Am, is, are, was, were, do, did, नंतर आहे have, has, had. ह्यांचा वापर तुम्हाला व्यवस्थित करता आला पाहिजे. कुठल्या कर्त्याला तुम्हाला काय वापरायचंय, म्हणजे कुठलं टू बी रूप वापरायचंय ते वाईस करताना तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा, ह्या गोष्टींचं तुम्हाला पूर्वज्ञान असेल तर वाईस तुम्ही शंभर टक्के सोडवू शकणार, शंभर टक्के गॅरंटी आहे. त्यासाठी तुम्हाला थोडासा अभ्यास करावा लागेल. तुम्ही प्लेलिस्टवर जाऊन पहा, डिटेल्समध्ये स्टडी दिलेला आहे, लेक्चर दिलेलं आहे. आता ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.